आज अनेक वर्षानंतर मित्राची बहीण मिळाली होती. तिच्याकडे बघून तर मला फार वेगळेच वाटू लागले आणि तिच्या डोळ्यात बघितले तर मला असे वाटत होते की तिला कुठला तरी त्रास आहे. पण आज आम्ही अनेक वर्षानंतर भेटलो होतो. तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे फार गोष्टी दिसून येत होत्या. ती बघताच माझ्या जवळ आली आणि त्यानंतर तिने मला जे काही म्हटले त्यामुळे मला आश्चर्य झाले. मित्रांनो, माझे नाव संतोष आहे. माझा कॉलेजमध्ये एक मित्र होता. आम्ही दोघे कॉलेजमध्ये सोबत जात होतो. मी घरून निघालो की त्याच्या घरी जायचो आणि त्याला घेऊन कॉलेजमध्ये जात होतो. तीन वर्ष आम्ही सोबत होतो. या तीन वर्षात आमची मित्रता फार वाढली होती. मी नेहमी त्याच्या घरी जात होतो. त्याच्या घरी त्याची आई, बाबा, तो आणि त्याचे मोठी बहीण राहत होते. त्याची मोठी बहीण पाहायला फारच छान होती. जेव्हा मी तिला पहिल्यांदा बघितले तर मी बघतच राहिलो, कारण माझा मित्र हा दिसायला साधारण होता, पण त्याची बहीण फारच सुंदर होती. माझ्या मित्राच्या घरची परिस्थिती थोडी बरोबर नव्हती, कारण त्याचे बाबा दारू पिणारे होते. त्यामुळे त्याच्या घरी अनेक अडचणी निर्माण होत होत्या. म्हणून मित्राची आई सुद्धा कामाला जायची. माझ्या घरची परिस्थिती चांगली होती. माझे बाबा ड्युटीवर होते, आई घरीच असायची. आता मी नेहमी त्याच्या घरी जात असल्यामुळे माझी मित्राच्या बहिणीसोबत तसेच आईसोबत ओळखी झाली होती. बाबा पण मला ओळखत होते, पण मी त्यांच्यासोबत जास्त बोलत नव्हतो, कारण त्यांचा स्वभाव मला फारच वेगळा वाटायचा. कधी कधी तर माझ्यासमोर ते आपल्या मुलांना रागवायचे आणि थोडा वेगळ्या भाषेत बोलायचे. म्हणून मी ते असले की त्यांच्याशी जास्त बोलत नव्हतो आणि जात सुद्धा नव्हतो. पण हळूहळू आता माझी ओळखी फार चांगल्या प्रकारे त्याच्या घरच्या लोकांसोबत झाली. मी आता मित्राच्या बहिणीसोबत बोलत होतो. कधी कधी मित्र कामात असला तर आम्ही गप्पा सुद्धा करू लागलो. मी तिचे नावच घेत होतो. तिचे नाव कोमल होते. कोमल सुद्धा माझ्यासोबत फार चांगल्याने बोलायची. माझ्याजवळ गाडी असल्यामुळे कधी कधी कोमलला काही काम असले तर मित्र मला बोलावून घ्यायचा. कोमलला मी घेऊन जात होतो आणि हळूहळू कोमल सोबत सुद्धा फार चांगल्या प्रकारे ओळखी झाली आणि आम्ही आता अगदी मित्रासारखे झालो होतो. कोमल मला अनेक गोष्टी सांगत होती. एकदा तर मित्र माझा बाहेर गेला होता आणि त्याच्या घरी काहीतरी काम होते. तो म्हणाला, तू माझ्या घरी जा आणि कोमलला घेऊन बाहेर जाऊन ये, तिला काहीतरी काम आहे. त्या दिवशी मी त्याच्या घरी पोहोचलो. कोमलला बाहेर जायचे होते म्हणून ती फार चांगल्या प्रकारे तयार झाली होती. मी तिच्याकडे बघितले आणि बघतच राहिलो. ती पण माझ्याकडे बघत होती. त्यानंतर तिला म्हणालो, आज कोमल तू फार सुंदर दिसत आहे. मी असे म्हणताच कोमलने फार सुंदर स्माईल दिली. त्यानंतर मी तिला घेऊन एका कार्यक्रमाला गेलो. फार लोक तर आमच्याकडे बघत होते.
कोमलला पण कळले होते की लोक आमच्याकडे बघत आहे म्हणून. त्यानंतर ती आपल्या कार्यक्रमात व्यस्त झाली. फार वेळ झाल्यानंतर आम्ही कार्यक्रमातून निघालो. आम्हाला यायला संध्याकाळ झाली, पण आज आम्ही फार गोष्टी केल्या होत्या. आमचे एकमेकाकडे नंबर सुद्धा होते, म्हणून आता कधी कधी मेसेजवर पण बोलणे व्हायचे. आता कोमलला काही काम असले तर मला फोन करायची. तिला कुठल्या गोष्टी सांगायच्या असल्या तेव्हा सुद्धा फोन करत होती. हळूहळू आमचे मित्रता फारच वाढू लागली. कधी कधी माझ्या मनात अनेक गोष्टी येत होत्या, कारण कोमलचे पाहणे सुद्धा माझ्याकडे कधी कधी फार वेगळे असायचे. पण आता आमचे नाते फारच चांगल्या प्रकारे झाले होते. मी घरी गेलो की कोमल मला अनेक वस्तू खायला घालायची, त्यामुळे अजूनच चांगले वाटत होते. आता आम्ही नेहमी बोलत असल्याने कोमल मला आता आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगत होती. ती एकदा म्हणाली की माझे आयुष्य फार दुःखाचे गेले आहे, कारण मी जसा विचार केला होता तसे मला जगायला मिळाले नाही. तुला बाबांचा स्वभाव तर माहीतच आहे आणि त्यांच्यामुळे आई पण फार त्रासात आहे. आणि काही दिवसा अगोदर माझ्या लग्नाच्या सुद्धा गोष्टी सुरू होत्या, पण सध्या मला लग्न करायचे नाही. त्यांना वाटते की मी आता मोठे झाले आहे, त्यामुळे काही दिवसांनी मला एक मुलगा बघायला येणार आहे, तो बाबांच्या ओळखीचा आहे. मी कोमलला म्हणालो, मला पण असे वाटते की तू काहीतरी बनवे, त्यानंतर लग्न करावे. तर कोमल म्हणाली, माझी पण तशीच इच्छा आहे, पण बाबा काही ऐकत नाही आणि बाबांसमोर आई सुद्धा काही बोलत नाही. काही दिवसानंतर कोमलला मुलगा बघायला आला. कोमल दिसायला तर फारच छान होती, त्यामुळे त्याने पाहताच कोमलला पसंत केले आणि कोमलचे लग्न ठरले. कोमलचे लग्न चांगल्या पद्धतीने पार पडले होते आणि त्यानंतर कोमल सोबत माझे बोलणे बंद झाले. मी पण आता नोकरीवर होतो आणि शहराच्या फार लांब होतो, त्यामुळे आता माझ्या मित्रासोबत पण माझे बोलणे होत नव्हते. पण आता अनेक दिवसानंतर मी आपल्या घरी आलो होतो आणि मला कळले की माझ्या मित्राची फार तब्येत खराब आहे, कारण त्याला दारूचे व्यसन लागले होते. म्हणून मित्र असल्यामुळे मी त्याला पाहायला जाण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याच्या घरच्या दिशेने निघालो. मला बघून ती स्वतःला आवरू लागली. मी तिला म्हणालो, काय झाले आणि तू बाहेर का बसली आहे? तर ती शांतच होती, तसेच तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिच्या चेहऱ्याकडे बघून तर मला फार वाईट वाटू लागले. मी तिला म्हणालो, काय झाले सांगशील का? ती म्हणाली, मला बाबांनी घराबाहेर काढले आहे आणि मला अनेक गोष्टी ऐकवल्या. मी तिला म्हणालो, पण तुझे बाबांनी तुला घराबाहेर का काढले आहे? तर म्हणाली, मी इथे राहायला आले होते, तसेच मला कळले की भावाची तब्येत सुद्धा बरोबर नाही, म्हणून त्याला पण बघून घेते. बाबांना माझ्या सोबत घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या आणि बाबा माझ्या गोष्टी ऐकून फारच संतापले आणि म्हणाले, आता तुझे हे घर नाही आहे, कारण तुझे लग्न झाले आहे, त्यामुळे तुझा आता इथे काहीच हक्क नाही, म्हणून तू आपल्या नवऱ्याच्या घरी जा. पण मी आता नवऱ्याच्या घरी कसे जाऊ, कारण नवऱ्यानेच मला घराबाहेर काढले होते. मी तिला म्हणालो, तुझ्या भावाला म्हणजे माझ्या मित्राला काय झाले? तर म्हणाली, तो हॉस्पिटलमध्ये आहे आणि आई सुद्धा तिथेच आहे. मला या गोष्टी कालच कळल्या, कारण मला आईने फोन केला होता, म्हणून मी इथे आले आहे. नाहीतर मी दोन दिवस झाले माझ्या नवऱ्याच्या मामाकडे होते. मी म्हणालो, अगोदर चला आपण तुझ्या भावाला बघू, नंतर तुझ्या सोबत काय झाले मला सविस्तर सांग. मग मी कोमलला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो. बघतो तर माझ्या मित्राची फार तब्येत खराब होती आणि त्याची आई त्याच्याजवळ बसून होती. मी मित्राला बघितले आणि कोमलने आपल्या आईला सर्व गोष्टी सांगितल्या. मला तर कळतच नव्हते की मित्राच्या कुटुंबावर एवढे मोठे संकट कसे काय आले. काही वेळ मित्राजवळ थांबलो, त्यानंतर कोमल जवळ गेलो. कोमलला म्हणालो, आता खरे काय ते मला सांग. तर कोमल म्हणाली, माझे लग्न झाल्यानंतर मी नवऱ्याकडे होते. नवरा मला चांगला वाटला, कारण काही महिने माझ्याशी तो फार चांगला वागला, पण हळूहळू त्यांच्या खरा स्वभाव काय तो मला कळून आला. तसेच लग्नानंतर आता मला एक वर्ष होऊन सुद्धा मुलबाळ झाले नव्हते, त्यामुळे सासू पण मला अनेक गोष्टी बोलायची. तिला नातू हवा होता. तसेच नवऱ्याला व्यसन असल्यामुळे हळूहळू नवऱ्याचा त्रास वाढू लागला. तसेच त्यांचे व्यसनचे प्रमाण पण वाढले होते आणि मला मुलबाळ होत नसल्यामुळे ते दोघे पण नेहमी मला बोलायचे. मी काही बोलले तर नवरा माझ्यावर ओरडायचा आणि मारायचा पण. त्यांचा त्रास फार वाढू लागला. सासू तर मला फार वेगळ्या शब्दात बोलायची. आता लग्नाला इतके वर्ष होऊन सुद्धा मला मूळ बाळ नसल्यामुळे त्यांचे माझ्यासोबत वागणे बदलून गेले होते. खरं तर त्यांना माझ्याकडून नातू हवा होता आणि मला मूळ बाळ होत नसल्यामुळे नवरा मला दोष देत होता आणि त्याला वाटत होते की माझ्यामध्येच काही प्रॉब्लेम आहे. तसेच वेगळे म्हणून मला तो नेहमी त्रास देत होता. पण एक दिवस नवऱ्याने मला फार मारले आणि म्हणाला, लग्नाला इतके वर्ष होऊन सुद्धा तुला मुलबाळ झाले नाही, त्यामुळे आज तुला इथे राहण्याचे काहीच गरज नाही. तसेच त्यांना मला घराबाहेर काढले. सासू सुद्धा नवऱ्याच्या बोलण्यात सहभागी होती. मी फार रडत होते आणि त्यांना विनंती करत होते, पण तरीसुद्धा त्यांनी माझे काहीच ऐकले नाही. म्हणून मी मामाकडे गेले. मामांनी सांगितले की माझ्या सासूचा स्वभाव फार वेगळा आहे. तिथे असताना मला आईचा फोन आला आणि भावाबद्दल कळले, म्हणून मी त्याची तब्येत बघायला इथे आले. घरी येऊन बाबांना सर्व गोष्टी सांगितल्या तर बाबा माझ्यावर संतापले आणि म्हणाले, आता तुझे लग्न झाले आहे म्हणून तुझा इथे काही हक्क नाही, तसेच तू आपल्या नवऱ्याच्या घरी जा आणि तिथेच राहा.
उगाच आम्हाला त्रास देऊ नको. तसेच बाबा फार काही बोलले आणि दरवाजा बंद करून निघून गेले. म्हणून मी घराबाहेर बसून रडत होते. मला कोमलचे बोलणे ऐकून फार वाईट वाटत होते. मी कोमलला बोललो, तू काळजी करू नको, मी तुझ्यासोबत आहे. तर ती माझ्याकडे बघत होती. तसेच कोमलला काही पैसे दिले आणि म्हणालो, असू दे, तुझ्या कामात येतील. आणि एक भाऊ हॉस्पिटलमध्ये असला तरी दुसरा भाऊ तुझ्यासोबत आहे. मी असे म्हणतात तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कोमल सुद्धा माझ्या बहिणीसारखी होती आणि मला पण बहीण नव्हती. काही दिवसांनी मित्राला सुट्टी झाली, पण तिचे बाबा आता नेहमी कोमलला काही बोलायचे, पण आई आणि भाऊ तिच्या सोबत होते. मी कोमलला एका ठिकाणी जॉब लावून दिला. आता कोमल रोज जॉबला जाते. तसेच मित्राला तब्येतीमुळे फार मोठा धक्का बसला होता, त्यामुळे तो सुद्धा आता सुधारण्याचा प्रयत्न करत होता. मी अधूनमधून जाऊन मित्राची तसेच कोमलची विचारपूस करत असतो, पण जॉब लागल्यामुळे आता कोमल खुश आहे. एक दिवस कोमलचा फोन आला आणि म्हणाली, मला माझ्या नवऱ्याने घरी बोलावले आहे आणि माझी माफी मागत होता. तसेच त्याला कळले की चुकी कोणाची आहे, पण मला प्रश्न पडला की तिथे जायचे की नाही. म्हणून तो घरी येशील तर बरे होईल, कारण मला आता माझ्या भावाची गरज आहे. मी म्हणालो ठीक आहे. त्यानंतर मी तिच्या घरी गेलो आणि आम्ही विचार केला की एकदा कोमलला आपल्या नवऱ्याकडे पाठवायचे. आता कोमल आपल्या नवऱ्याकडे गेली आहे आणि काही दिवसा अगोदर तिचा फोन आला होता आणि सांगत होती की आता घरी बरोबर सुरू आहे. मित्रांनो, संकटाच्या वेळी जर आपण कोणाची मदत केली तर परमेश्वर आपली नेहमी मदत करतो, म्हणून आपल्याने होईल तेवढी कोणाची मदत करावी. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.